देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात योगदान देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांचा व स्वातंत्र्य लढ्याचा व गौरवशाली इतिहास सरकारकडून पुसण्याचा प्रयत्न केला जात आहे. शासनाच्या या कृतीचा निषेध नोंदवून स्वातंत्र्य सैनिकांना मिळालेल्या सन्मानपत्राच्या प्रतीची होळी करण्याचा निर्णय स्वातंत्र्य सैनिकांच्या पाल्यांनी घेतला आहे. दरम्यान 15 ऑगस्ट रोजी चंद्रपुरातील जटपुरा गेट येथील महात्मा गांधी पुतळ्यासमोर सकाळी 9 वाजता जिल्हाभरातील स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य हे आंदोलन करणार असल्याची माहिती संजय वैद्य, महेश काहिलकर व दिवाकर बनकर अशी माहिती दिली.
जिल्ह्यामध्येही अनेक स्वातंत्र्य सैनिकांचे स्मारकं आहेत. जिथे शहीद स्मारक आहे त्या स्मारकांची दुर्दशा या ठिकाणी होत आहे. पालकांच्या त्यांना तर ते तर हलाखीत गेले. आता जवळपास बरेचसे म्हणजे स्वातंत्र्य सैनिक शिल्लकच राहिले नाही, परंतु त्यांचे वारस आता शिल्लक राहिले. त्या वारसांनाही कुठल्याही प्रकारे विचारणा केली जात नाही. या सगळ्या गोष्टींच्या निषेधार्थ म्हणजे तुम्ही स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास मिटवायच्या मागे लागले, जागृत ठेवा. आता नुकतंच 9 ऑगस्ट क्रांती दिन पार पडला, ऑगस्ट क्रांती दिन. याचं कुठल्याही शासनातर्फे मोठा गाजावाजा केला गेला नाही. कुठेही स्मारकावर कुठल्याही शहीदांचे असेल, स्वातंत्र्य सैनिकांचे असेल, तिथे कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी झालं नाही. एकंदरीत हे चित्रच दिसत होतं की इतिहास मिटवायचा प्रकरण. याच्या निषेधार्थ आम्ही त्यांचे स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य म्हणून, मुलं म्हणून आम्हाला ही खंत वाटते की यांनी योगदान दिलं आणि कशा परिस्थितीमध्ये घरदार त्यांनी वाऱ्यावर सोडलं होतं, त्या पद्धतीचं सगळ्या याचा आम्ही निषेध म्हणून येणाऱ्या 15 ऑगस्टला महात्मा गांधी पुतळ्यापुढे जटपुरा गेटला आम्ही याचं होमकुंडामध्ये आम्ही त्यांच्या सन्मानपत्र जे शासनाने दिलं आहे त्याच्या सन्मानपत्राच्या प्रतींची आम्ही होमकुंडामध्ये आहुती देऊन होळी करणार आहोत.